आपल्यासोबत आहेत खासदार dhananjaymahadik, आपण त्यांच्याशी या संदर्भात बातचीत करणार आहोत. अ, नमस्कार सर, पंधरा हजारपेक्षा जास्त लीड मिळाले अमल महाडिकांना, काय वाटते, का भावना आता?
बावीस हजारचं लीड अमल महाडिकांना मिळालेला आहे. काँग्रेसचा सुपडा साफ झालेला आहे. जे मी सांगितलं होतं, बंटी पाटलांची जी मगरुरी आणि घमेंडखोरी होती त्याचा उत्तर आज कोल्हापूरच्या लोकांनी दिलेला आहे. संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळेच्या सगळे काँग्रेसचे उमेदवार अगदी भुईसपाट झालेले आहेत. त्याचं एकमेव कारण कोण असेल तर satejpatil आहे.
दक्षिण विधानसभेकडे सगळ्यात जास्त लक्ष होतं, फक्त कोल्हापूरचं नाही तर राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं, काय सांगायला बरं?
दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस अमल महाडिक होते, चौदा ते एकोणीस ऋतुराज पाटील आमदार होते. या दक्षिणच्या जनतेने दोघांचेही कार्यकाळ पाहिलेला आहे, दोघांची काम करण्याची पद्धत पाहिलेली आहे. चौदा ते एकोणीस अमल महाडिकांनी एक शाश्वत विकास दक्षिणमध्ये केला होता, परंतु एकोणीस ते चोवीस ऋतुराज पाटील यांनी मतदारसंघाकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. ते मतदारसंघाकडे फिरकले नाहीत, लोकांच्या सुखदुःखात सहभागी झाले नाहीत आणि म्हणून लोकांनी यावेळी ठरवलेलं होतं की अमल महाडिकांनाच पुन्हा संधी द्यायची. तो निकाल आपल्याला पाहायला मिळतो.
अमल महाडिक आता किती मताधिकाने विजय लीड मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
अमल महाडिक आता अठराव्या फेरी अखेर बावीस हजारचं लीड झालेलं आहे. साधारण पंचवीस हजार लीड आम्हाला अपेक्षित आहे. तेवढ्या मताधिक्यानं अमल महाडिक निवडून येतील.
तर आपण पाहिलं खासदार dhananjaymahadik यांच्या प्रतिक्रिया. कॅमेरा पर्सन अक्षता गुरासह मी नीता पोदार, live marathi, Kolhapur.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.